नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे महापालिका क्षेत्रातील मुंब्रा, दिवा, कळवा, माजीवाडा, मानपाडा आणि वागळे इस्टेट प्रभाग समितीमधील मध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने पाणीपुरवठा केला जातो. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणी पुरवठा योजनेच्या अंतर्गत बारवी गुरुत्व वाहिनीवर कटाई नाका ते मुकुंदपर्यंतच्या जलवाहिनीवर देखभाल दुरुस्तीचं काम करण्यात येणार आहे. त्यामुळे गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर या कालावधीमध्ये चोवीस तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. या शटडाऊन कालावधीत ठाणे महानगरपालिकेअंतर्गत दिवा, मुंब्रा आणि कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये आणि वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवीपाडा, किसननगर नंबर दोन, त्याचप्रमाणे नेहरू नगर तसंच मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेतचा खालसा गाव येथील पाणीपुरवठा चोवीस तासासाठी बंद राहणार आहे. शासनाचा कारभार चांगल्या प्रकारे राबवणं म्हणजे सुशासन आणि प्रशासन. शासनाकडनं प्रसिद्ध होणारा किंवा अभ्यागताकडून येणारा प्रत्येक सरकारी कागद हा काळजीपूर्वक वाचला की अनेक कामं सोपी होतात. तसंच टिप्पणी लेखन हा सुशासनाचा आत्मा असून निर्णय प्रक्रियेत टिप्पणी महत्त्वाचा घटक ठरतो. टिप्पणीत वरिष्ठांचं मार्गदर्शन हवं असल्यास ते कर्मचारी तात्काळ घेतल्यास कामं विना विलंब पूर्ण होण्यास मदत होते. हा सुशासन आणि प्रशासनाचा धागा असल्याचं मत ठाणे महापालिकाचे उपायुक्त उमेश बिरारी यांनी व्यक्त केलं. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार एकोणीस ते चोवीस डिसेंबर या कालावधीत प्रशासन गाव की ओर या उपक्रमाअंतर्गत सुशासन सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. यावेळेस ते बोलत होते. ठाणे महानगरपालिकेच्या शहर विकास विभागातील काही अधिकारी वर्षानुवर्ष एकाच खुर्चीवर असल्याने त्यांनी स्वतःचं साम्राज्य निर्माण केलं आहे. परिणामी अनेक कामांत ते अडवणूक करत असल्याने नागरिकांना त्रास होतो. दहा वर्षाहून अधिक काळ एकाच विभागात ठाण मांडून बसलेल्या अधिकाऱ्यांना हटवा अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी अधिवेशनात केली. त्यामुळे नगरविकास आणि ठाणे महापालिका प्रशासन यावर कोणती भूमिका घेते याकडे ठाणेकरांचं लक्ष आहे. नुकत्याच झालेल्या अधिवेशनात आमदार संजय केळकर यांनी ठाणे शहरातील विविध नागरी समस्यांना औचित्याच्या मुद्द्याद्वारे वाचा फोडली होती. पुरवणी मागण्यांच्या अंतर्गत झालेल्या चर्चेत विविध मागण्या करून आमदारांनी काही सूचना देखील केल्या आहेत. या अधिवेशनात शेवटच्या टप्प्यात श्री केळकर यांनी ठाणे महानगरपालिकेच्या शहर विकास विभागातील भोंगळ कारभारावर जोरदार टीका देखील केली.
ठाणे शहरातील प्रसिद्ध उद्योजक श्री रत्नाकर शेट्टी यांच्या वतीने महाराष्ट्राचे परिवहन मंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल आमदार प्रताप सरनाईक यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुनश्च एकदा श्री रत्नाकर शेट्टी यांच्या वतीने माननीय नामदार प्रताप सरनाईक साहेबांचे परिवहन मंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. महाराष्ट्राच्या परिवहन मंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल माननीय नामदार श्री प्रतापजी सरनाईक साहेब यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक स्पर्श फाउंडेशन शिवाजीनगर ठाण्याचे अध्यक्ष श्री विशाल माने आणि क्षत्रिय मराठा परिवार ठाणे जिल्हा प्रमुख आणि स्पर्श फाउंडेशन शिवाजीनगर ठाण्याचे सल्लागार मंगेश पन्हाळकर यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा आपल्या कार्यकर्तृत्वाने प्रचंड मोठी झेप घेणारे माननीय नामदार श्री प्रतापजी सरनाईक साहेब यांना विशाल माने आणि मंगेश पन्हाळकर यांच्या वतीने महाराष्ट्राच्या परिवहन मंत्रिपदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे पूर्व परिसरामध्ये सध्या तारामाऊली सामाजिक सेवा संस्थेच्या माध्यमातून जनकल्याणार्थ सार्वजनिक सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. नगरसेवक श्री भरत चव्हाण आणि श्री ओमकार चव्हाण यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. काल या कार्यक्रमाला आमदार प्रवीण दरेकर आणि आमदार निरंजन डावखरे यांनी भेट दिली आणि देवीचं मनोभावे दर्शन घेतलं. या कार्यक्रमाअंतर्गत विविध सांस्कृतिक त्याचप्रमाणे आध्यात्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सोमवारी या ठिकाणी माता की चौकी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रीतीजी पठाणी यांच्या ग्रुपने हा कार्यक्रम सादर केला. त्याचप्रमाणे मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी नागरिक उपस्थित होते. मंगळवारी या कार्यक्रमाअंतर्गत इंदोरीकर महाराजांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या कार्यक्रमाला भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे.
कमाल हो गया, कमाल हो गया, तेरी ज्योति का जलवा कमाल हो गया, कि तेरे भक्तों ने पाया।
ठाणे शहरातील वर्तकनगर परिसरामध्ये अय्यप्पा भक्त सेवा संघम यांच्या वतीने अय्यप्पा महाराजांच्या मंदिराचे सत्तेचाळीसवे मंडलपूजेचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने दररोज मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी अय्यप्पा स्वामींच्या दर्शनार्थ येत असतात. दररोज विविध प्रकारच्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात येत आहे. काल या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलो भरतनाट्यम या कार्यक्रमाचं आयोजन या निमित्ताने करण्यात आलं होतं. सरस्वती नायर यांनी हे भरतनाट्यम सादर केलं. त्याचप्रमाणे गुरु आर एल व्ही रजनी थंकन यांच्या शिष्यांनी यावेळी सर्पबाली या डान्स बॅलेचं सादरीकरण केलं. याला उपस्थितांकडून अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला.
കറുകറെ കാമുകിൽ കൊമ്പനാന പുറത്തേറി എഴുന്നള്ളും മൂർത്തേ.
महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. नित्याय शुद्धाय.
സാമവേദം നാവിലുണർത്തിയ സ്വാമിയേ, എന്നെ സ്വരപൂജാമലരാക്കി തീർക്കണേ. സാമവേദം നാവിലുണർത്തിയ സ്വാമിയേ, എന്നെ സ്വരപൂജാമലരാക്കി തീർക്കണേ.
परिवहन मंत्री म्हणून श्री प्रताप सरनाईक यांनी आज आपल्या पदाचा कारभार स्वीकारला. आज मंत्रालयामध्ये त्यांनी आपल्या दाना दालनामध्ये कामकाजाला सुरुवात केली आहे. या कार्यक्रमानंतर आज त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. एस टीचं बळकटीकरण, त्याचप्रमाणे राज्यातली परिवहन व्यवस्था सुधारावी या दृष्टिकोनातून अनेक विविध प्रकल्प यावेळेस त्यांनी पत्रकारांसमोर सादर केले. राज्याला परिवहन सेवेच्या बाबतीत अग्रेसर ठेवण्याचं काम आपण करणार आहे. त्याचप्रमाणे देशात आणि परदेशात विविध परिवहनशी संबंधित अत्याधुनिक उपक्रम राबवले जातात. हे उपक्रम महाराष्ट्रामध्ये राबवण्याचा आपला मानस असल्याचं श्री सरनाईक यांनी सांगितलं.
लोड जो एम एम आर क्षेत्रातला आहे, प्रामुख्यानं मोठमोठ्या इमारती होत आहेत, परंतु जलवाहतूक आपण अजूनपर्यंत चालू करू शकलेलो नाही. सगळा जो लोड आहे तो रस्त्यावर येतो आणि रस्त्यावरचा लोड कमी करून तो आपण हवेतली वाहतूक जर चालू केली आणि इझी आहे, जर आपण मेट्रो हवेतनं नेऊ शकतो तर रोपवेच्या माध्यमातून बस, म्हणजे रोपवेसारखीच पण बस ती सोळा सीटर अठरा सीटर काही ठिकाणी जास्त पण होऊ शकते. तर अशा रोपवे आपण चालू करू शकतो का? आणि ते चालू केल्यानंतर ती जबाबदारी जी आहे ती परिवहन खात्याला जर दिली तरच ते चालू होऊ शकतं. मध्यंतरीच्या काळामध्ये एम एम आर क्षेत्रामध्ये एम एम आर डीला ते मी पत्र दिलं होतं आणि त्या पद्धतीने त्यांनी काही विचारही चालू केला होता, परंतु ते बारगळलं. हे काम एम एम आर डीचं नाही आहे, हे ट्रान्सपोर्ट सिस्टीमचं काम आहे आणि हे आमच्या डिपार्टमेंटचं काम आहे. तर ही रोपवेची वाहतूक बसेससारखी हवेतनं जर आपण चालू करू शकलो तर त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटची मान्यता मिळेल असं मला गडकरी साहेबांनी सांगितलं असतं. मी आजच्या बैठकीमध्ये दुसरा विषय तो घेतला की बँगलोरच्या धर्तीवर आपण इतर राज्यामध्ये अशा वाहतूक व्यवस्था कशी आहे, कुठल्या प्रकारे ते चालू झालेली आहे, त्याचं तुम्ही निरीक्षण करा, अहवाल मागवा आणि एक प्रोजेक्ट रिपोर्ट सादर करा, जेणेकरून आपण दिल्लीला गडकरी साहेबांना तो सादर करू आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचं अप्रुव्हल मिळालं की मला असं वाटतं की फंडसुद्धा जर गरज असेल तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आपल्याला गडकरी साहेबांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून मिळू शकतं. तर ते प्रेझेंटेशन लवकरात लवकर आपण सादर करावं असं मी अधिकाऱ्यांना सांगितलं. काही लोकांनी मला सांगितलं की गुजरातचे डेपो जे आहेत ते अतिशय अत्याधुनिक आहेत, ते डेपो कशा पद्धतीने त्यांनी बनवलेले आहेत त्याची पाहणी आपल्याला भविष्यामध्ये करायची आहे. काही लोकांनी मला सांगितलं की कर्नाटक ह्या देशामध्ये कर्नाटकची जी प्रवासी वाहतूक आहे ती वाहतूक एक नंबरची प्रवासी वाहतूक आहे. तर साधारण फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये कर्नाटक राज्यामध्ये जाऊन तिथल्या परिवहन मंत्र्यांशी भेट घेऊन, भले ते काँग्रेसचं सरकार तिकडे असेल पण चांगल्या गोष्टी कुणाच्या जर असतील तर ते घ्यायला काहीच हरकत नाही. त्यामुळे कर्नाटक राज्यामध्ये जाऊन तिथली परिवहन सेवा कशी सुस्थितीत आहे, कशी प्रॉफिटमध्ये आहे ते आपण बघूया असं मी माझ्या अधिकाऱ्यांना सांगितलं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लवकरात लवकर करायच्या आहेत.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.